भारतरत्न विश्ववंद्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र विचारांचा प्रसार व प्रचार करण्याचे काम शिंदेशाही बाणा व आमचे संपूर्ण घराणे करत आहे. बाबासाहेबांच्या विचारांची खऱ्या अर्थाने देशाला आज गरज आहे, असे स्पष्ट प्रतिपादन आपल्या गाण्याने अखंड महाराष्ट्र दुमदुमून टाकणारे शिंदेशाही बाण्याचे लोकगायक माननीय समर्थ शिंदे यांनी केले. ते कल्याणच्या ऐतिहासिक नगरीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्या बहारदार गाण्यांचा कार्यक्रम सादर करताना ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते, नामवंत वकील, नवस्फूर्ती वृत्तपत्र समूहाचे संपादक, महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे संपादक श्री शांताराम तांगडकर यांना गाण्यांचा बहारदार कार्यक्रमात प्रचंड गर्दीत लाईव्ह मुलाखत देताना बोलत होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. ज्यांच्या घटनेमध्ये राज्य चालतं, हे सरकार चालतं, त्या बाबासाहेबांची जयंती. आणि बाबासाहेब नेहमी म्हणायचे की तुम्हाला जर दोन नाणी मिळाली तर एका नाण्याची भाकरी घ्या, ती तुम्हाला जगायला शिकवेल, आणि दुसऱ्या नाण्याचं पुस्तक घ्या, ते तुम्हाला वाचायला शिकवेल. तोच बाबासाहेबांनी आदर्श दिला आणि म्हणून ही घटना आणि हे राज्य चालतंय. आणि आज बाबासाहेबांची जयंती आहे. आज या ठिकाणी ज्यांच्या गीतामधून बाबासाहेबांचे विचार मनामनामध्ये, रोमारोमामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये पसरवले जातात, ते समर्थ शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, काय सांगाल आपण याबद्दल? आपण
जसं बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही नाण्यांचं काय करणार, तसं मला सांगावं वाटतं बाबासाहेबांबद्दल जेवढा प्रचार प्रसार बाबासाहेब स्वतः म्हटलेत, माझे दहा भाषण आणि माझ्या कलाकाराचं एक गाणं, म्हणून बाबासाहेबांची प्रचार आणि प्रसार तळागाळापर्यंत शिंदे खानदानी तर केलेलाच आहे आणि आज त्यांची जयंती आहे. आणि मी एवढंच सांगू इच्छितो की बाबासाहेब हे घराघरात पोचले पाहिजे, अजून प्रयु परिवर्तन घडलं पाहिजे सर्वांमध्ये, एवढं सांगू शकतो. आणि जयंतीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी ही जी शिंदेशाही आहे ती बाबासाहेबांचे विचार घराघरामध्ये, मनामध्ये रुजवण्याचं काम करतात. त्यांना स्फूर्ती आणि प्रेरणा लाभो यात महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्हीच्या वतीनं या ठिकाणी त्यांना सलाम करून या ठिकाणी मुलाखत संपवतो. जय हिंद, जय भीम, जय Maharashtra.
Bureau report, Maharashtra Navsphurti T V news N twenty four, Kalyan.
Preview.